लोखंडी खिळ्याचा चुंबक बनवता येईल का? चला शोधूया. तर या क्रियाकलापासाठी आपल्याला काही लोखंडी खिळे हवेत, एक बॅटरी, तांब्याची तार, चिकटपट्टी, थोडा लोखंडाचा कीस, एक कात्री आणि एक सेफ्टी पिन हवी आहे. तर आता आपण सुरू करूया. पहिले ही तांब्याची तार एका खिळ्याभोवती अशा प्रकारे गुंडाळू. खिळ्याच्या दोन्ही बाजूंना थोडी थोडी तार शिल्लक राहील याची खात्री करूया. अगदी असंच. आता या तांब्याच्या तारेच्या दोन्ही टोकांना आपल्या बॅटरीच्या दोन ध्रुवांना जोडूया. चिकटपट्टीचा वापर करून ही तार जागेवर राहते याची खात्री करूया. तर इथे आपण तारेचं एक टोक बॅटरीच्या एका ध्रुवाला चिटकवलंय आणि त्याच पद्धतीने मी तारेचं दुसरं टोक बॅटरीच्या दुसऱ्या ध्रुवाला चिटकवते. चला तर मग आता हा खिळा आपण या लोखंडी किसाजवळ नेऊन पाहू. इथे हा लोखंडी किस या खिळ्याकडे आकर्षित होतोय का? थोडं जवळून जाऊन बघूया. लक्ष देऊन पहा, या खिळ्याच्या टोकाला थोडा लोखंडी किस चिकटलाय. चला एकदा पुन्हा या किसातून लोखंडी खिळा फिरवून पाहूया. आणि काय हे, आपल्या खिळ्याच्या टोकाकडे हा किस आकर्षित झालाय. मज्जेदार आहे ना? एक लोखंडी खिळा चुंबक बनलाय. चला तर मग आता आपण एका दुसऱ्या खिळ्याभोवती तशीच तार गुंडाळूया, पण यंदा जरा जास्त गुंडाळ्या करून पाहू. आता पहा, अशा प्रकारे जास्त वेळा ही तांब्याची तार या दुसऱ्या खिळ्याला गुंडाळली आहे. पुन्हा यावेळेसही खिळ्याच्या दोन्ही बाजूंना तार थोडी थोडी मोकळी ठेवायची आहे. आणि आता आधीच्याच प्रमाणे चिकटपट्टीचा वापर करून तारेचे दोन्ही टोकं बॅटरीच्या दोन ध्रुवांना जोडून घेऊया. ओके, आता हे तयार आहे. हे पहा, हा खिळा आता असा दिसतोय. चला तर मग आता या खिळ्याला आपण लोखंडी किसाजवळ नेऊन पाहू. तुम्हाला काय वाटतं काय होईल? आधीपेक्षा कमी, जास्त की तितकाच किस या खिळ्याला चिटकेल? चला पाहूया.
हां, इथेही आपल्या खिळ्याला लोखंडी कीस चिकटतोय, पण त्याचे प्रमाण तर पहा. आधीपेक्षा या खिळ्याकडे जास्त कीस आकर्षित होतोय हे दिसतंय. बघताय ना? इथे जास्त लोखंडी कीस या खिळ्याच्या टोकाला चिकटलाय हे तर अगदी स्पष्ट दिसतंय. मग याचा अर्थ असा की हा खिळा आधीच्या खिळ्याच्या तुलनेत जास्त चुंबकीय बल लावतोय. मग आता हे पाहूया की हा खिळा इतर खिळ्यांनाही आकर्षित करू शकतो का? मग मी याला इतर खिळ्यांजवळ आणून पाहते आणि काय गंमत, याने तर दुसऱ्या खिळ्याला पूर्णपणे हवेत उचललंय. बरं, मग आता हे पाहूया की हा खिळा आपल्या सेफ्टी पिनला पण उचलू शकेल का? नाही, इतकं चुंबकत्व त्याच्यात नाही. ठीक आहे, तर मग आपण आता हे पाहिलं की एक लोखंडी खिळा चुंबकासारखा वागू शकतो जेव्हा त्याच्याभोवती तांब्याची तार गुंडाळलेली असते. पण असं का होतं? तुम्हाला सांगता येईल का की इथे नेमकं काय होतंय? मग ऐका आता, काय होतंय ज्यामुळे लोखंडी खिळा चुंबकासारखा बनलाय? चुंबकाप्रमाणेच या खिळ्याच्या टोकाला दुसरा खिळा चिकटला आणि लोखंडी कीससुद्धा चिकटला. तर इथे तांब्याची तार खिळ्याभोवती गुंडाळली आणि तारेच्या दोन्ही टोकांना बॅटरीच्या ध्रुवांशी जोडलं, तेव्हा या तारेतून विद्युत प्रवाह सुरू झाला आणि हा विद्युत प्रवाह त्या खिळ्याभोवतीच्या गुंडाळ्यांमधूनही जातोय. त्यामुळे खिळ्याला चुंबकत्व प्राप्त झाले आहे आणि खिळा चुंबकासारखा वागू लागलाय. तर आता अशा या चुंबकत्व प्राप्त झालेल्या लोखंडी खिळ्याला विद्युत चुंबक म्हणतात. विद्युत चुंबकांमध्ये चुंबकत्व तोवर असते तोवर त्यांच्याभोवती विद्युत प्रवाह सुरू आहे. आपण इथे हेही पाहिलं की खिळ्याने सेफ्टी पिन नाही उचलली कारण त्याचे चुंबकत्व तितके पुरेसे नाही आहे. तर मग आता इथे हे स्पष्ट झालंय की चुंबकत्व वाढवण्यासाठी जास्त गुंडाळ्यांची गरज आहे किंवा मग मोठ्या बॅटरीची गरज आहे. मोठी बॅटरी म्हणजे जास्त विद्युत प्रवाह आणि जास्त विद्युत प्रवाहामुळे खिळ्याला जास्त चुंबकत्व प्राप्त होईल. तसंच पुरेसा विद्युत प्रवाह असेल तर स्टीलचा खिळासुद्धा चुंबक होऊ शकतो. आता हे विद्युत चुंबक अनेक ठिकाणी वापरले जातात, पण त्याचा विशेष फायदा तेव्हा असतो जेव्हा कचरा आणि इतर धातूंच्या भंगारातून लोखंडाचं सामान वेगळं करायचं असतं तेव्हा हे विद्युत चुंबक खूप कामी येतात. आता या विद्युत चुंबकांचे अनेक उपयोग आहेत, पण साध्या लोखंडी खिळ्याचा किंवा साध्या लोखंडी वस्तूंचा विद्युत चुंबक बनवता येतो ही कल्पनाच खूप मजेशीर आहे.